नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहूयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. देशात सर्वाधिक कर्ज थकबाकीदार शेतकरी महाराष्ट्रात नव्हे तर पंजाबमध्येही आहेत, असा दावा राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी कोल्हापुरात बोलताना केलाय. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी काल संसदेमध्ये बोलत असताना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे सर्वाधिक 7,38,000 कोटी रकमांचे कर्ज थकबाकीदार असल्याची माहिती दिली होती. मात्र आज राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिलेल्या माहितीमुळे कोणत्या राज्यात सर्वाधिक कर्ज थकबाकीदार आहेत याची चर्चा होती. पुण्याच्या आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागातील लोणी आणि धामणी या दुष्काळी भागात 14 ट्री फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून एकूण सुमारे 150 एकर माळरानावर 30,000 देशी वृक्ष लागवड करून त्यांचे 5 वर्षांपर्यंत संगोपन केलं जाणार आहे. पहिल्या टप्प्यात दोन्ही गावात प्रत्येकी 5,000 वृक्ष लागवड करण्यात आली असून आठवड्यातून एकदा प्रत्येक झाडाला पाईपने पाणी दिलं जात आहे. खानदेशात आमचूरसाठी प्रसिद्ध असलेल्या नंदुरबार जिल्ह्यात आमचूर प्रक्रिया उद्योगासंबंधी निधी अपुरा पडतोय. नव्या सरकारने या हंगामात प्रक्रिया अधिकाधिक आणि तंत्रशुद्ध होण्यासह निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी तातडीने योजना आणि निधी आणावा असा मुद्दा उपस्थित केला जातोय. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या सोयाबीन हमीभाव खरेदीची मुदत काल संपली आहे. मात्र अडचणींमुळे अनेक सोयाबीन उत्पादक शेतकरी या योजनेपासून वंचित आहेत. त्यामुळे सोयाबीन हमीभाव खरेदी योजनेची मुदत किमान 1 महिन्यांनी वाढवावी, अन्यथा सोमवारी संसदेच्या प्रवेशद्वारावर आंदोलन करण्याचा इशारा खासदार निलेश लंके यांनी दिलाय. शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने तुकडाबंदी कायद्यांमध्ये सुधारणा करणं आवश्यक असल्यास त्याबाबत अभ्यास करून प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेत. महसूल कायद्यांमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्यांनी याबाबत तपासणी करून प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिलेत. कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा लाभ शेतकऱ्यांना जलद आणि पारदर्शक पद्धतीने देणं सुलभ व्हावं याकरिता केंद्र शासनाने ॲग्रीस्टॅक योजना राबविण्यास सुरुवात केली आहे. ॲग्रीस्टॅक योजनेत आतापर्यंत लाखो शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. आदिवासी विकास महामंडळाच्या धान खरेदीसाठी शेतकऱ्यांनी बारदाना पुरवण्यात योजनेत 25 लाखांचा गैरव्यवहार केल्याप्रकरणी शहापूर प्रादेशिक कार्यालयातील एका कर्मचाऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. उपप्रादेशिक कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांना या महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड यांनी नोटिसा बजावल्यात. पिकाचे अवशेष जाळल्यामुळे प्रदूषणात वाढीसोबतच पर्यावरणालाही धोका संभवतो. याची दखल घेत प्रशासनाने पीक अवशेष जाळणाऱ्यांविरोधात कडक कारवाईसाठी पावले उचलली आहेत. अशा प्रकरणात निरीक्षणाची जबाबदारी ग्रामसेवकांवर सोपविण्यात आली आहे. या बातमीसह कृषी अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.